या तर कोणाकोणाला फणसाचे गरे खायचे आहेत? <laughs> आमच्या शिवांचं चालू आहे, फणसाचे गरे खाते. आणि दीदी एक आमच्या आवडीने खूप गरे खाते, हो ना दीदी? दीदी अशी डिश घेऊनच बसली. ते मला इकडून मी काल नाही परवाच्या दिवशी कापून ठेवला, त्याच्यातून गरे असे काढून ठेवले होते. तर तिने तेवढा फणस जेवढं कापून ठेवले तेवढे गरे खाल्ले सगळे स्वराने. हे इकडं त्याला तुकडे करून द्या. आणि खरं म्हणजे लहान मुलावरतीच लक्ष ठेवायला लागतं, कारण ते अक्क वगैरे तोंडात घालेल त्याचीच भीती असते. त्यामुळे आमच्या काम राहिली तरी चालेल, पण शिवांच्या मागेच मी जास्त लक्ष ठेवते. स्वरा लहान होती तेव्हा पण कामं राहिली तरी जे पप्पा ओरडतात, कामं राहिली तरी चालेल पण पोराने काय उचलून तोंडात नाही घातला पाहिजे. आणि असं ठेवायचं पण नाही पोरांच्या हाताला की मुलांना काहीतरी तोंडात घातलं तर तेवढं लक्ष ठेवायचं. मग तो झोपला की शेवट काम कर, तुला ते नाही म्हणणार, पण तो झोपायच्या आधी काम करायचं नाही. त्याच्यासाठी स्वराची शाळा असते तेव्हा पण मी स्वरा असते तेव्हा काम आवरून घेते आणि तिला सांगते तू लक्ष ठेव. आणि असं त्याला मी हे छोटे छोटे चपाती वगैरे तो त्याचा तो खातो हाताने, भाजी चपाती वगैरे त्याचं काही नाही. पण हे असं काही खायचं झालं ना की खूप चणे वगैरे दिले तरी पण तिथं बसते, तो कसा खातोय कसा नाही त्याच्यावरती लक्ष ठेवते आणि पाहत असतो आम्ही की तो काय खातोय कसा खातोय. हो ना का शिव सरू है ना, तो छोटा आहे ना अजून, ते नाही घ्यायचं, हे खा दीदी खाते त्यातलं.
हो.
आणि मग हे लक्ष ठेवायला लागतं, प्रत्येक गोष्ट उचलून ठेवायला लागते. काही वेळेला फ्रीज उघडा असला ना तर ते लय हे करते गोंधळ. फ्रीजमधले एकूण एक वस्तू की काढतंय आणि तिथंच ठेवतंय सगळं, पातेलं दुधाचं वगैरे काढून. लय करामती आमचा शिव. होणार आहे शिव, फणस पण तेवढ्याच आवडीने खातोय. <laughs> बरोबर राहत नाहीत, पण गावाला जायचं म्हटलं ना तर पोरगं राहत नाही, अजिबात सोडून राहत नाही, त्यामुळं खूप कंटाळा येतो. आम्ही होलीला गेलो होतो, ह्याचं हेच प्रॉब्लेम आहे की कोणाकडं राहणं नाही. तर दादाकडे जरी गेली किंवा ताईकडे जरी राहायला गेली ना तरी ते राहत नाही, अजिबात नाही. घेऊन बसायचं स्वतःचं स्वतः, त्याला असं सोडून द्यायचं नाही कोणाशी. राहिलं तर फक्त बारक्या मामाजवळ राहतो, बारक्या नाही कोणाजवळ राहत. हेच तर हे प्रॉब्लेम आहे. गावाला गेले तर 4 दिवस गेले असं वैताग येतो ना, फक्त घ्यायचं आणि बसायचं. असं वाटतं खायला नाही तरी चालेल, पोरं अंगाशी घेऊन गरमीत ना नको होतं. मग ते इथं असलं ना असं स्वतःचं स्वतः त्यांना खायला दिलं खातात. तिथं खाणं पण नको, फिरायला मोकळं असतंय, मोकळ्यात फिरायचं पण नाही, फक्त रडायचं का तर तूच घेऊन बस, कोण नको. आणि जरा वेळ समजा पप्पांनी वगैरे नेलं फिरायला ना माझ्या त्याच्या नाही, तर तेवढं जाईल, फक्त त्यांच्याजवळ का तर फिरायला नेतात म्हणून. पण ते घरी असल्यावरती म्हटले नाही आम्ही घेऊन बसतो, तर नाही, त्यांच्याशी तसं जाणार नाही, फिरायला नेलं तरच जाणार. आईला पण तसंच म्हणतो, फिरायला नेत असलीस तर येतो. आता कसं कामाचं पण दिवस असतात, त्यामुळे बाहेर तरी फिरवणार कोण. आता ते आई वगैरे म्हणते की आंबे सुट्ट्या पडले तर आंबे वगैरे खायला या. पण आंबे वगैरे खायला जायचं म्हटलं तर नको होतं, म्हणून पप्पा त्याच्या आता गेले होते गावाला, तर फणस वगैरे आणले. कसे सगळ्यांनाच होतात, दादा ताई वगैरे सगळेच खातात ना एकदाच. तर आंबे वगैरे नाही आणता आले, तर शक्यतो दादाला सुट्टी असल्यावरती गेला तर जाईल गावाला, नाही तर तसंही इथे विकत आणून खातोच, त्यामुळे काय प्रॉब्लेम नसतोय. तर या तुम्ही पण असे फणस.
बरे खायला.
आम्ही जेव्हा गावाला राहायचो, लहान होतो, लग्नाच्या आधी, लग्न झाल्या शक्यतो नाहीच जास्त जात, लग्नाच्या आधी. आणि स्वरा होती लहान तेव्हा राहायचो आम्ही, कारण स्वरा राहायची, स्वराचं टेन्शन नव्हतं, तिला आई पप्पा बाबा म्हणजे लागायचे. आणि शिवांचं तसं नाही, शिवांशला फक्त मम्मी पाहिजे. जरी त्याचे पप्पा जरी गावाला असले ना तरी पण त्याचा तेच प्रॉब्लेम आहे, मम्मीच पाहिजे, राहत नाही असं आहे ते. आणि इथं पप्पांना जरा उशीर झाला की बोंबलत बसते, पप्पा पप्पा पप्पा. पोरगं.
झोपून.
काय?
झोपून.
झोपून. कोण कोण गेलेत गावाला आपापल्या शहराच्या ठिकाणावरनं, म्हणजे घरापासून दूर असतात ते, आता सुट्ट्यांना जातात आपापल्या घरी. स्वराच्या आजी वगैरे नाही, स्वराच्या आजी वगैरे इथंच असतात, त्यामुळं त्याही त्यांच्या माहेरी गेलेत गावाला सुट्टीला. नाही आम्ही येऊ इथे, हे की नाही स्वरा? पप्पा, स्वराची आजी, असं लग्न होतं ना पप्पांच्या मामाच्या मुलग्याचं, तिकडे गेले होते सगळे गावाला. तर आई तिकडंच आहे, स्वराची आजी. आम्ही आपले आहोत, गावाला जाणं नाही काही नाही, आहे की नाही. शिवांश मुले, शिवांश राहत नाही कुठंच. चला मग व्हिडिओ बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.